AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे व महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या जन्मदिनी महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर ठाणे येथे टाउन हॉलमध्ये विशेष भव्य आरोग्य शिबिर, दिनदर्शिका प्रकाशन, वैद्यकीय योजना कार्ड वाटप, पत्रकार शिबिर, गौरव पुरस्कार सोहळ्याचा आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. तर नागपूर विभागात विविध कार्यक्रम विदर्भ अध्यक्ष निलेश सोमानी व नागपूर पूर्व अध्यक्ष महेश पानसे यांनी आयोजित करण्यात आले. तर लातूर जिल्हा अध्यक्ष अशोक देडे यांनी रुग्णालयात फळे वाटप केली. नांदेड जिल्हा अध्यक्ष संग्राम मोरे व जिल्हा निवड समिती अध्यक्ष मोहन पवार यांनी विद्यार्थ्यांना फळे वाटप केली. बीड जिल्ह्यात मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी यांनी जिव्हाळा बेघर निवारा केंद्र भाजी मंडई येथील बेघर निराधारांना गोड भोजन दिले. तर शासकीय रुग्णालयात बीड येथे 31 डिसेंबर 2023 रात्री जन्माला आलेल्या मुलांच्या पाल्यांना मिठाई वाटप करून स्वागत करण्यात आले. तर राज्यभरातील वृत्तपत्र विक्रेते, संपादक, ज्येष्ठ पत्रकार, सर्व संघटनेचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांनी शुभेच्छा दिल्या. केंद्रीय मंत्री नामदार कपिल पाटील, नामदार रामदास आठवले, महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे, खासदार सदाशिवराव लोखंडे, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, माजी मंत्री राम शिंदे, माजी मंत्री बबनराव पाचपुते, आमदार रोहित पवार, आमदार दिलीप मोहिते, आमदार सुनील अण्णा शेळके, आमदार निलेश लंके, आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, माजी मंत्री शंकरराव गडाख, पत्रकार प्रदेश अध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे व राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार पैलवान महेशदादा लांडगे, जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार अतुल बेनके, विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किरण लहामटे, आमदार किसन कथोरे, टायगर ग्रुपचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी जाधव, मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे विश्वसनीय समर्थक तथा शिर्डी संस्थानचे विश्वस्त डॉक्टर जालिंदर भोर, नामवंत उद्योजक बंडू भागवत, टायगर ग्रुपचे नाशिक जिल्हाध्यक्ष सचिन जाधव, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी आणि अनेक मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
या निमित्ताने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन निवृत्ती मोहिते, संचालक महाराष्ट्र शासन, श्री देवेंद्र भुजबळ, संकपाळ उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संभाजी संकपाळ, माजी नगरसेवक संजय तरे, महेश्वरी तरे, समाजसेवक धनंजय सिंग सिसोदिया, प्रमुख सल्लागार ठाणे शहर प्रमोद इंगळे, कोकण विभागीय अध्यक्ष नितीन शिंदे व ठाणे शहर जिल्हाध्यक्ष राजन पाटील यांच्या उपस्थितीत झाले. टायटेन मेडिसिटी, संस्कार सेवा संस्था व ओम ॲक्युप्रेशर व हाडवैद्य यांच्या विद्यमानाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ठाण्यातील तमाम नागरिकांनी मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तसेच शारदा विद्यालयाच्या विद्यार्थिनी देखील या शिबिरात सहभाग घेऊन कार्यक्रमाची यांनी शोभा वाढवली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी पत्रकारांनी कसे काम करावे व फक्त बातम्या यांच्यापुरते मर्यादित न राहता सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक कार्य करावे असेही संबोधित केले. त्याचबरोबर पत्रकारांच्या विविध समस्यांवर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने महाराष्ट्र शासन यांच्याकडे पाठपुरावा करून त्या समस्यांचे निवारण करण्यासाठी त्यांनी आश्वासन दिले. प्रसंगी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शारदा विद्यालय वयम मासिक बेहरुम सोलमन यांना आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू, भानुदास शिंदे यांना शैक्षणिक, उमा माळी यांना सामाजिक, सार्था गोरे यांना मिस इंटरनॅशनल नक्षत्र, अमित सिंग यांना उद्योजक, डॉक्टर वनिता गडदे यांना सामाजिक, मनस्वी चौधरी यांना पत्रकार, त्याचबरोबर प्रवीण जाधव, गोरख पाटील यांना सामाजिक, विश्वनाथ थोरात यांना सामाजिक, उषा कोथमिरे, जयश्री जाधव, महेश कदम, प्रभाकर जाधव इत्यादी पुरस्कार त्यांचा गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी टायटन मेडिसिटी यांच्या वतीने ठाण्यातील पत्रकारांना वैद्यकीय योजना कार्ड वाटप व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे ओळखपत्र देण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ कोकण विभाग व ठाणे शहर जिल्हा दिनदर्शिका 2024चे प्रकाशन देखील करण्यात आले. प्रदेश महासचिव विश्वासराव आरोटे यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष प्रमोद इंगळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या सोहळ्याचे निवेदन ठाणे शहर जिल्हा सचिव सुबोध कांबळे यांनी केले. यावेळी कोकण विभाग व ठाणे शहरच्या वतीने पत्रकार म्हणजे केवळ जाहिरात आणि बातमी नव्हे, तर सामाजिक जाणीवेतून या कार्यक्रमाची संकल्पना उभी करण्यात आली, असे डॉक्टर आरोटे यांनी व्यक्त केले. तर राज्यभरात विविध कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आले होते. AVP न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.